नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेवीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की मकरंदमुळे जानकीच्या हाताला खूप लागलेलं असतं आणि जानकीचा हात ऋषिकेश आपल्या हातात घेतो, तिच्या हाताला रुमाल बांधतो. मकरंदला हे काही सगळं सहन होत नाही. मकरंद खूप भडकलेला असतो. मकरंद ऋषिकेशला मारायला जात असतो आणि माया त्याला थांबवते. मकरंद म्हणतो, माया सोड मला, मी आता त्या ऋषिकेशला अजिबात सोडणार नाहीये. त्याने मुद्दाम माझ्यासमोर जानकीचा हात धरला ना, मला जळवण्यासाठी त्याने हे सगळं केलंय ना, आता मी सोडणार नाही. माया म्हणते, दादू जरा विचार कर ना, अरे आपण ठरवलंय ना एकदा, सोडायचं नाही, आपण त्यांना गेममध्येच अद्दल घडवायची आहे आणि गेममध्ये हरवायचे, मी सांगते ना ते करायचं आता. माया मकरंदला काय करायचं ते सांगते. मकरंद थोड्या वेळाने बाहेर येतो आणि सगळ्यांना सांगतो की आता सामना होईल तो ऋषिकेशच्या टीममध्ये आणि माझ्या टीममध्ये. लगोरीचा खेळ चालू होतो आणि लगोरी खेळत असताना माया एकदम जाड बॉल म मकरंदला आणून देते. ती मकरंदला म्हणते की ऋषिकेशच्या छातीवरती हा बॉल मार. मकरंद बॉल घेतो आणि ऋषिकेशच्या छातीवर मारतो. इथे माया मनात म्हणते, चला आत्ता मजा येणार, हा दगडी बॉल होता, आता ऋषिकेशच्या छातीला लागला म्हणजे आता ऋषिकेशचा गेम ओव्हर. ऋषिकेशला खूप जोरात तो बॉल लागलेला असतो, तो खाली कोसळतो. सगळ्यांना ऋषिकेशची काळजी वाटते आणि या सगळ्यामुळे जानकी ऋषिकेशची काळजी घेते. जानकी ऋषिकेशला कुठे लागले ते बघते. मकरंदच्या जीवाचा अजून जळफळाट होतो. आता या गेम्समुळे मकरंद मायाच्या या प्लॅनिंग प्लॉटिंगमुळे जानकी ऋषिकेश कसे जवळ येत आहेत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की स्पर्धा चालू होते. पहिला गेम असतो तो विटी दांडूचा. दोन टीम पुढे येऊन खेळत असतात. मकरंद जानकी यांची टीम आपापल्या ठिकाणी उभे असतात. मकरंदचं खेळामध्ये काहीच लक्ष नसतं, तो फक्त जानकीकडे घाणेरड्या नजरेने बघत असतो. जानकीला ते जाणवत असतं. पहिल्या दोन टीममध्ये स्पर्धा होते आणि दुसऱ्या दोन टीम म्हणजेच ऋषिकेशची टीम आणि मकरंदची टीम खेळायला येत असतात. ऋषिकेश विटी दांडू मागतो. माया मागच्या बाजूला उभी असते. ती एका माणसाला म्हणते, ऋषिकेशला हा दांडू द्यायचा, तुटलेला दांडू. तो माणूस ठीक आहे म्हणतो आणि तुटलेला दांडू ऋषिकेशला देतो. ऋषिकेश खेळण्यासाठी पुढे येतो आणि त्याचा दांडू तुटतो. ऋषिकेश दुसरा दांडू मागतो. मकरंद म्हणतो, नाही, जे आता हातात मिळालंय ना त्याच्यानेच खेळावं लागणार आहे, कारण नियम तसा आहे, आमचं बजेट नाही आहे, जे आहे त्यात समाधान मानायचं. ऋषिकेशला तुटलेल्या दांडूने खेळावं लागतं. जानकी म्हणते, ऋषिकेश आपण प्रामाणिकपणे खेळू आणि जिंकू, याला काय करायचे ना ती चिटिंग करू दे. ऋषिकेश खेळतो पण खूप छान पद्धतीने खेळतो. आणि नंतर मकरंद खेळायला येतो. मकरंद मुद्दामच विटीला खिळे असलेली ती विटी घेऊन येतो आणि तो मुद्दाम जानकीकडे विटी फेकतो.
जानकी त्याला आऊट करते, पण जानकीच्या हाताला खूप लागलेलं असतं, तिच्या हातातून रक्त येत असतं. मकरंदचं म्हणणं असतं की जानकीच्या एकदा हाताला लागलं की जानकी गेममधून आऊट होईल, त्यानंतर आपण वाटेल ते करायला मोकळे होऊ. पण मकरंदच्या प्लॅनिंगनुसार काहीच होत नाही. जानकीच्या हाताला खूप लागलेलं असतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं हाताला किती लागले, चल आपण डॉक्टरांकडे जाऊ. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, मला नाही जायचंय, मला थांबायचंय आणि खेळ जिंकायचा आहे. जानकी जिद्दीने तिथेच उभी असते. ऋषिकेश आपल्या खिशातला रुमाल काढतो आणि जानकीच्या हाताला बांधतो. मकरंदचं हे सगळं बघून खूप जळफळाट होतो. त्याला वाटतं की ऋषिकेशने मुद्दामच जानकीचा हात आपल्या हातात घेतलाय, आपल्याला जळवण्यासाठी घेतलाय. मकरंद खूप भडकतो आणि त्याच्याकडे रागाने बघत असतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.